गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर दूध तापत ठेवलंय, चहा माझा झालाय चहा पिऊन. आणि आईनं बघा काय दिलंय भावापाशी. वांगे दिसले का? कसे आहेत वांगे? एक नंबर. काटेरी वांगे आहेत. बघा काढ रे बाळा.
इतके हे काय?
भरताला वांग बघा, भरीत करायला दिलंय वांग मोठं. हां काढ रे एक एक.
टोचत्यात.
काट टोचतात ना, लय काट आहेत वांग्यांना या. काय हो का, काटेरी वांगी.
काट असले वांगी चांगले असते बे.
छान लागतं ते.
आता कर मग.
अरे लागल. हो का, बघा तुम्हाला दिसत आहेत का काट?
ओके, बघ कसलं भारी.
हो का, असे वांगे आहेत, मस्त वांगे आहेत. वाईची वांगे आहेत, वाईची. शेवग्याच्या शेंगा.
सगळ्यात मोठी तुटली ती.
तुटली नाही, तोडून टाकली तिला आजीनं. अरे बापरे, मुंग्या कुठून लागल्या याला? सस सस हे मार. अरे बापरे, वांगे एवढे गोड आहेत का? मार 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 ह्यांना. अरे कुठून तर आल्यात खडू.
ओके, ह्याच्या खाली येते.
ह्या पिशवीलाच मुंग्या होत्या राव, काहीतरी गोड असतं.
काय काढू काढू बेटा.
हां काढ. अरे पिशवीला नाही, पपई खाली.
आईला काय यात?
एक मिनिट हा.
कलिंगड आहे, थांब.
पपया दिल्यात गावरान. कशा आहेत? आणि काय दिलं तर आजीनं बघू. पिठात घालून अंडी दिले ते.
दिसणार नाही.
हो का, दिसतेत का तुम्हाला? खाली येते.
तिथं वर वर ठेवले.
आपण वर ठेवल्या थांबा दाखवतो.
ती मागची पांढरी दोन नाहीत.
बघा इथं टचा बसलाय. आईची माया, भावापाशी सगळं दिले, ज्वारी गहू आहे का नाही? आजीन दिलंय ना?
पिठात कशाला दिलं असेल?
कशात?
फुटत नसतं थर्मोकॉल.
आता तिला सांगते बाया, नातवाला परत थर्माकॉलमध्ये देत जा.
अरे किती म्हणलं संपलं.
किती दिलेत काय नाही? नाही नाही, हाय ती.
आता कुठं
हे काय येताना हल्ला असेल, त्याचा बसला.
आता कुठं आता
आता वय ह्याच्यात ठेव की तिथं.
आणि हातात पण आहे ना पिठाच्या ह्याच्यात.
डाळी सगळं दिलंय.